रंगा येई ओ येई ओ, विठाई किठाई माझे कृष्णाई कानाई, वैकुंठवासी ओ, जगत्र जननी ओ, तुझा वेधू माझे मनी ओ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चिंता नाही गोगावी विष्णुदासाची, घोष जय जयकार सदा. नारायण घरी साठविले धन, अवघेची वान जया पोटी, सवंग सकळा पुरे धनीवरी, सेवा वया नारी नरबाळा. तुका म्हणे येणे आनंदी आनंदू, गोविंदे गोविंदू पिकविला. एकदा का विष्णुमय देह झाला, विष्णुमय गाव झाला, विष्णुमय जगच झालं, त्याच्या नामाचाच सदा जयघोष जिकडे तिकडे ऐकू येतो महाराज. आणि हे शक्य आहे महाराज. अहो, पंढरपूरच्या वारीमध्ये बघा, लाखो लोक असतात. चालताना गर्दीमध्ये कितीतरी वेळा लात पुढच्या चालणाऱ्याला लागते, पुढचा चालणारा पाहत सुद्धा नाही लात कुणाची लागली. ज्याची लागते तोच म्हणतो माऊली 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 म्हणून हात जोडतो. पुढचा चालणारा आपल्याच धुंदीत असतो महाराज. भगवंताच्या नामघोषात तो इतका गर्क असतो की फक्त हात पाठीमागे करतो आणि असू द्या माऊली असा जणू संकेत देतो, पण मुखामध्ये <clears throat> माऊली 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 म्हणून नामघोष असतो. लात मारणारा माऊली, ज्याला लागली तोही माऊली, दोघांच्या मुखातून उच्चार माऊली माऊली. काय आनंद आहे महाराज. अहो, शिस्त लावण्याकरता जे पोलीस उभे असतात, हातात कुठलंही शस्त्र नाही, काठी नाही, दोन्ही हात जोडून त्यांच्याही मुखातून एरवी शिव्या येणारे तेही माऊली माऊली, साईडनं चला माऊली, आत चला माऊली, मधून चला, रस्त्याच्या कडेनं चला माऊली, माऊलीशिवाय उच्चारच नाही. संपूर्ण जग विष्णुमय होतं ते याच अर्थानं आणि याच पद्धतीनं होतं महाराज. अवघड नाही आहे, फक्त ते प्रत्येकाने मनावर घ्यायला पाहिजे. म्हणून आधी त्या मार्गाकडे पाऊल तर टाकायला पाहिजे, <clears throat> त्याशिवाय त्यातला आनंद, त्याचा अनुभव आणि त्या अनुभवातून अनुभूती ही कशी बरे येणार? कुरुक्षेत्री अर्जुनानं क्रोध, लाभ सर्व काही सोडून द्यावं, शुद्ध अंतःकरणानं सांगल ते आणि सांगेल त्या पद्धतीने युद्ध करावं हे भगवंताला अपेक्षित होतं. आणि त्याकरताच आधी अर्जुन या संपूर्ण मायाजाळातून, या चुकलेल्या सगळ्या रस्त्यातून त्याला बाहेर काढायचं होतं भगवंतांना. आणि त्यासाठीच भगवंत श्रीमद भगवद्गीता अर्जुनाला उपदेशित आहेत. आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. या श्लोकावर माऊली भाष्य करत आहेत. ओवी क्रमांक 328. जरी हे प्रतीती हन अंतरी फाके तरी विश्वची हे झाके तव अर्जुन म्हणे निके साचची जी हे. अर्थात जरी हे प्रतीती होन अंतरी फाके तरी विश्वची हे झाके. जर हा अनुभव अंतःकरणात अभिव्यक्त झाला तर हे सर्व विश्व त्याला मावळतं. विश्वची हे झाके तव अर्जुन म्हणे निके साचची जी. तेव्हा अर्जुन म्हणाला, ठीक आहे महाराज, भगवंत सांगतायत अर्जुना फक्त सांगतो आहे त्या मार्गानं, त्या पद्धतीनं, त्या ठिकाणी आणि तितक्या श्रद्धेनं तू या क्षणापासून वागायला सुरुवात कर. असा जेव्हा वागशील त्यावेळेस जरी हे प्रतीती, हा जो अनुभव आहे, हा हन अंतरी फाके तरी विश्वची हे झाके तव अर्जुन म्हणे निके साच जी. हा अनुभव अंतःकरणात आला, अभिव्यक्त झाला तर हे संपूर्ण विश्व मावळतं, भगवंत अर्जुनाला सांगताय. तेव्हा अर्जुन म्हणतोय, ठीक महाराज, आपण जे बोललात ते अगदी सत्य आहे. अर्जुनाला पटायला लागलं महाराज की खरोखरच आपण आपल्या कर्तव्यापासून लांब गेलो आहे. अज्ञानामुळं का होईना, मायेच्या प्रभावामुळं का होईना, आपण कर्तव्यापासून लांब गेलो आहे. आणि भगवंत जे सांगताहेत त्यात काहीतरी अर्थ आहे. अहो, का अर्थ राहणार नाही? <laughs> अर्थ जिथून उत्पन्न झाला तोच अर्थी अर्जुनाला अर्थ सांगतोय, का पटणार नाही महाराज?
संतांनी महंतांनी केलेला उपदेश हा उपदेशच असतो, कारण त्यामागे त्यांची उपासना असते. अहो, स्वतःकरता कुठं जगले आहे भगवंत? संपूर्ण चरित्र बघा, सर्वच अवतारातलं चरित्र बघा. परित्राणाय साधूनाम, सर्वसामान्यांना जगताला सुखानं समाधानानं जगता यावं आणि त्यांच्या जगण्यामध्ये आड येणारे विनाशायस्य दुष्कृताम, सर्व दुर्जनांचा नायनाट करावा. धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंत हा मंत्र अर्जुनाला देतात. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, साचची देवा महाराज, हे खरंच आहे, मी या मायेमुळे अडकलो, मी स्वत्व विसरलो, मी कोण आहे याचा मला विसर पडला होता. आता हळूहळू प्रकाश अर्जुनाच्या डोक्यात पडायला लागला महाराज. म्हणून भगवंतांनी सांगता बरोबर अर्जुन त्याला दाद देतो आहे. जरी हे प्रतिती हन अंतरी फाके, तरी विश्वची हे झाके, तव अर्जुन म्हणे निके साचची जी हे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की.